शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सलसाडी येथे नाविन्यपूर्ण उपक्रमा. तळोदा तालुक्यातील सलसाडी नंदुरबार येथील वसतिगृहात नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना शारीरिक व मानसिक विकास व्हावा या उद्देशाने दररोज नवीन खेळ राबवित श्री हेमराज पावरा, अधीक्षक सलसाडी हे विद्यार्थ्यांना मनोरंजनसोबत विद्यार्थी वसतिगृहात जास्तीत जास्त सहभाग घेऊन कला गुण विकसित होईल याच उद्देशातून ते विद्यार्थी व पालक यांच्यामध्ये शाळेविषयी सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करीत असतात व त्यांचे उपक्रम सोशल मीडियावर देखील प्रसारित होत असल्याने विद्यार्थी आणि पालक यांच्यात ते कमालीचे आवड निर्माण करण्यास ते अग्रेसर आहेत व दररोज नवीन कृती आराखडा ठरवित असल्याने श्री पावरा हेमराज यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी उत्सुकतेने सहभाग नोंदविला आहे. त्याबद्दल त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्यांच्या कार्यक्रमास वर्ग चार कर्मचारी देखील उत्तम प्रकारे सहभाग नोंदवला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.